आले ना, द्या ना नोट, द्या ना, द्या ना नोट, द्या ना, द्या ना नोट, द्या ना, द्या नोट. या इकडे पुढे या, दावणीच्या पुढे या, या दावणीच्या पुढे.
ते म्हणते ते म्हणले
हा त्यांना हो अजून काय सांगायला पाहिजे? त्यांना डायरेक्ट पंच्याण्णव हजार रुपये सांगितले मी. हो या पुढे या, या पुढे या.
किती सांगितलं तुम्ही?
फार गरीब आहे.
चला.
हो दादा, पंच्याहत्तर ला ऐंशी ला पंच्याऐंशी ला आता तुमच्या समोर बैल मागताय. बैल कसे मागताय येतं बघा. घ्यायचे मनापासून तुम्हाला.
घ्यायचे ना मग त्याला काय.
हे एक्क्या एक्क्याण्णव हजाराची थाप मारायची का बोनी तुमच्या हाताची आहे? मारायची का?
अशाच प्रकारचे बाजारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बैल बाजार चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा.
घेणार आहे. हो ऐकताय म्हणूनच म्हणूनच मग लांबून आले म्हणूनच, लांबून आलेले म्हणूनच.
आम्ही लांबून आलोय लय. जास्ती नाही होणार. हा तुम्ही पंच्याहत्तर केले, त्यांनी नव्वद सांगितले.
अहो असा हात घे ना बेटा, असा हात घे ना.
एक्क्याऐंशी हजार.
असं एक्क्याऐंशी हजारला मागताय, मागू द्या.
एक्क्याऐंशी हजारला मागताय, मागू दे. चला चला.
जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर बरोबर.
एक्क्याऐंशी ला पंच्याऐंशी ला आपण बैल देत नाही.
देत नाही.
फायनल एक्क्याण्णव हजार रुपयाला बैल द्यायचे. बैलांची गॅरंटी आहे. आज पण सांगतो आणि उद्या पण तेच सांगू आपण.
बरोबर. शंभर टक्के.
हा आज याच्यामध्ये बदल होणार नाही. कुठे भेटणार आहे ऐंशी ला आणि एक्क्याऐंशी ला? हे पुढे पुढे रे, पुढे पुढे कुठे भेटताय ऐंशी ला आणि एक्क्याऐंशी ला?
गॅरंटी त्यांची.
सांगा कुठे भेटणार आहे? कामाचे बैल आहे. नमस्कार दादा. महाराज चला. हो नाही गॅरंटी भाऊ, गॅरंटीचे बैल आहे ना. बरं बोला बरं संत तो या पुढे या. मला समजत नाही ना.
नाही नाही, सात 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 आणि आठ वाजले ना.
एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर आले म्हणजे तीन हजार कमी झाले. हा एक्क्याऐंशीचे अठ्ठ्याहत्तर वर आले ते. बरं आपण आहे ना, आपण आहे ना, बरं ठीक आहे, मागितले त्यांनी, मागितले, आपण धन्यवाद करतो त्यांचं, आभारी.
हो काय काय अडचण आहे का?
मागितलं बत्तर अठ्ठ्याहत्तर ला ऐंशी ला पंच्याऐंशी ला.
मग तुम्हाला आम्हाला बैल द्यायचे नाही का?
हो तुम्ही घेणारे नाहीये, मला मनापासून द्यायचे.
काय बोलताय तुम्ही?
काय तुम्ही मजा करायला लागले आता, मला मनापासून द्यायचे बिलकुल नाही. हो मी काय म्हणतो, ही जोडी आज आज बाजार कमी असल्यामुळे, नाही तर एक पाचशे बैल आहे माहिती आहे का?
आता ऐकून घ्या, आम्हाला पाच हजार रुपये गाडी भाडं बी आहे. ऐकून घ्या ना, आम्हाला पाच हजार गाडी भाडं आहे.
मग मी मी सोडतो पंच्याण्णव हजार द्या, मी सोडून देतो. हा त्या पंच्याण्णव हजाराला सोडून द्या आपण.
चला ऐंशी मध्ये फायनल करून घ्या, जाऊ द्या.
हा हा नाही हो, ऐंशी ला पंच्याऐंशी ला देत नाही हो साहेब.
नाही का?
नाही नाही, याचे बैल ऐंशी ला पंच्याऐंशी ला भेटताय का? या इकडं पुढे पुढे आलो पुढ बैल बी सारखे आहे ना. बरं कामाची गॅरंटी आहे महाराज. लोखंडाला बैरांगला नांगराला
या शेठ, जाऊ द्या
झाला का बोलणार तुमचं?
जाऊ द्या हो. हजार दोन हजार नका पा ठोकते कसे?
आता मी तर मला पण नाही ना. काय देतो तुम्ही काय म्हणताय? लोकांची का तुम्हाला शब्द गेलाय? एक्क्याण्णव कोणी नाही का माझा शब्द वाशिम जिल्ह्यात चालले बैल. मा- नाही अरे बाप, फक्त हो म्हणा हो. हो म्हणा, आमचं आहे, तुमचं बोलणं करून घ्या. बैल खरोखर गॅरंटीचे.
द्या ना, मी म्हणलं तसे.
दादा, परवडल्यावर लगेच दिले असते हो.
जाऊ दे, भाऊ म्हणते तसे द्या.
नाही दादा, नाही. काय अशी एवढं द्यावा ना, तिथे घर घे जावा ना, तिथे झोपीसन पैसा गाडी बरोबर पाठवा ना. अजून काय सांगू?
मित्रांनो, बघू शकता या जोडीचा व्यवहार आहे.
बोला बोला. हा,
कितीला मागताय सेठ?
हे मागताय ऐंशी ला.
ऐंशीला का?
मागू द्या हो ऐंशी ला पंच्याऐंशी ला.
तुम्ही किती सांगितलेले?
आपलं एक पाच सांगितले आपण.
एक पाच सांगितले का?
ते पंच्याण्णव ला सोडून देऊ.
हा, पंच्याण्णवला.
पंच्याण्णव हजार देऊ आपण फायनल. बोला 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 बोला. अहो तुम्ही तर मागा. अरे मागा ना, मागा ना, काय राग थोडीशी. एक रुपयाने मागा ना,
बरोबर आहे.
एक रुपयाने मागा, राग नाही. बोला. बरं, नाही म्हणा ना, ठीक आहे, चला.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार आता स्थगित झालेला आहे.